आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. नंदलाल पाटील कापगते विद्यालय साकोली येथे माता पालक शिक्षक सभेचे आयोजन करून माता पालक शिक्षक संघाची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या प्रसंगी सभेचे अध्यक्षस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका RB Kapgate तसेच प्रमुख अतिथी प्राध्यापक KG Lothe, प्राध्यापिका स्वाती गहाणे, DS Borkar, सेवानिवृत्त शिक्षक मुरलीधरजी गजापुरे व इतर मान्यवर उपस्थित होते. सभेचे अध्यक्षा व प्रमुख अतिथी यांनी दीपप्रज्वलन करून विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण केले. पालक सभेला मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. सभेचे उद्दिष्ट व कार्यप्रणालीची माहिती RV Digore यांनी प्रास्ताविकेतून दिले. तसेच विद्यालयामध्ये वर्षभर होत असलेल्या विविध उपक्रम व विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, चित्रकला परीक्षा, बौद्धिक स्पर्धा, विज्ञान मेळावा तसेच विविध शिष्यवृत्तीबाबत विद्यालयात होत असलेली कार्यप्रणाली यांची सविस्तर माहिती ज्येष्ठ शिक्षक राजेश कापगते यांनी दिली. सर्व नवनियुक्त मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी व पालकांनी आपल्या मनोगतातून शाळेबद्दल व शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करून विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी समाधान व्यक्त केले व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.